प्रतिनिधी आपण सावनेर विधानसभेतला करतो आहे. वीस तारखेची निवडणूक ही आपल्या भागातल्या पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांच्या शेतीचं बिल माफ करणारी आहे. मी ऊर्जा मंत्री म्हणून काम केलं आहे. मी जिल्ह्याचा पालकमंत्री पाच वर्ष होतो. बंधू भगिनींनो, मी पंधरा लाख शेतकऱ्यांना पंप दिले, पण मी शेताचं विजेचं बिल माफ करू शकलो नाही. पण मला अभिमान आहे, या महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे सरकार आलं, देवेंद्र फडणवीसची ऊर्जा मंत्री म्हणून काम सुरू केलं आणि मला अभिमान आहे, आज महाराष्ट्रातल्या काटोलच्या केळवदच्या पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांचं विजेचं बिल शून्य झालं. आता शेतकऱ्यावर कुठलं विजेचं बिल नाही आहे. बंधू भगिनींनो, वीस तारखेच्या मतदानानंतर पुढचे पाच वर्ष शेतकऱ्याकडे कुठलंही विजेचं बिल येणार नाही, कुठलंही विजेचं बिल येणार नाही. पुढचे पाच वर्ष आमचं कमळाचं सरकार तुम्हाला मोफत वीज देणार आहे. बंधू भगिनींनो, आपल्या सरकारने निर्णय घेतला आहे, आपल्या सरकारने निर्णय घेतला की महाराष्ट्रातल्या घरगुती वीज ग्राहक जे आहे, केळवदच्या वीज ग्राहकांना वीस तारखेनंतर आपलं सरकार आल्यावर तीस टक्के विजेचं बिल माफ होणार आहे. घरगुती विजेचं बिल तीस टक्के कमी होणार आहे. आणि पुढच्या काळामध्ये शंभर रुपये बिल येत असेल ते सत्तर रुपये येणार आहे. एवढंच नाही, संजय गांधीमध्ये, निराधार योजनेमध्ये, वृद्धा वृद्ध काळ योजनेमध्ये आणि श्रावण बाळ योजनेमध्ये आता तर काँग्रेसच्या काळामध्ये सहाशे रुपये आणि आपलं सरकार आता एकवीसशे रुपये महिना देणार आहे. अंध, अपंग, निराधार, निराश्रित लोकांना एकवीसशे रुपये महिना देण्याचा आपण निर्णय करतोय. बंधू भगिनींनो, शेतकऱ्यांना आपण आता पंधरा हजार रुपये बी बियाणा करता देणार आहोत. बंधू भगिनींनो, वीस तारखेच्या निवडणुकीमध्ये आपण पंचवीस लाख मुलांना दहा हजार रुपये महिना देऊन आपल्याला बेरोजगार मुलांना रोजगार देण्याची आपण योजना आणतो आहे. आपण सावनेर विधानसभेतल्या महाराष्ट्रातल्या पंचेचाळीस हजार गावांना महाराष्ट्रातल्या पंचेचाळीस हजार गावांना शेतकऱ्याचे शेतातले रस्ते डांबरीकरण करण्याचा निर्णय आपण घेतो आहे. शेतकऱ्याचे पांघर रस्ते डांबरीकरण करण्याचा आपण निर्णय घेतो आहे. बंधू भगिनींनो, आपल्याला आपल्या शेतीचं कर्ज माफी करण्याचा निर्णय आपण घेतो आहे. शेतकऱ्याचं कर्ज माफ करण्याचा निर्णय आपण घेतो आहे. बंधू भगिनींनो, वीस तारखेची निवडणूक मध्ये आमच्या ज्या मुली आहेत, आमच्याकडे ज्या मुली आहेत त्याला डॉक्टर व्हायचं असेल, इंजिनियर व्हायचं असेल, मेडिकल व्हाय करायचं असेल, त्या ठिकाणी I S व्हायचं असेल, I P S व्हायचं असेल, आमच्या मुलींना आता के जी ते पी जी पर्यंत एकही रुपया खर्च येणार नाही. संपूर्ण खर्च सरकार करणार आहे. संपूर्ण खर्च मुलीच्या शिक्षणाचा सरकार करणार आहे. बंधू भगिनींनो, वीस तारखेची निवडणूक ही मोदी सरकार, दिल्ली सरकारच्या अठ्ठावन्न योजना केळवदमध्ये आणण्याची निवडणूक आहे. वीस तारखेची निवडणूक ही मोदी सरकारचं मोफत रेशन पाच वर्ष देण्याची निवडणूक आहे. बंधू भगिनींनो, मला काल काँग्रेसचा नेता भेटला, फार मुजूर होता, विमानात भेटला, तो म्हणे तुम्ही लाडकी बहीण कशी चालू ठेवणार आहे, आम्ही तर बंद करणार आहोत. सुनील केदार म्हणतात लाडकी बहीण योजना बंद करू. विजय वडेट्टीवार म्हणतात लाडकी बहीण योजना आम्हाला परवडणार नाही. प्रणिती शिंदे म्हणतात आम्ही बंद करू. आणि उद्धव ठाकरे म्हणतात आम्ही शेतकऱ्याचं वीज बिल पुन्हा चालू करू, आम्ही योजना बंद करू. आणि बंद केल्या. कर्नाटकमध्ये काँग्रेस सरकारला बंद झालं, तेलंगणामध्ये काँग्रेस सरकारला बंद झालं, हिमाचलमध्ये काँग्रेस सरकार बंद झालं. बहिणी भावांनो, जर मी खोटं बोलत असेल तर तेलंगणामध्ये मराठी माणसं राहतात, कर्नाटकमध्ये मराठी माणसं राहतात, त्यांना विचारा तुम्ही लाडकी बहीण योजना बंद केली की नाही? काँग्रेसवाल्यांनी केली. तो काँग्रेसचा नेता भाऊ मला विचारला, कुंभारे साहेब तुम्ही कशी चालू ठेवणार आहे? त्यांना मी सांगितलं, अरे आमच्याजवळ असं इंजिन आहे, त्या इंजिनचं नाव आहे विश्वगौरव युगपुरुष नरेंद्र मोदी. या देशाचे पंतप्रधान मोदीजी आहे. अरे लाख दोन लाख कोटी रुपये लागले तर आम्ही मोदीजीकडनं आणू, पण माझी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आम्ही चालू ठेवल्याशिवाय राहणार नाही, आम्ही चालू ठेवल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून वीस तारखेचं मत हे लाडक्या बहिणीचं मत आहे. बंधू भगिनींनो, काँग्रेस पार्टी सर्व योजना बंद करणार आहे. काँग्रेस पार्टी ठरवलं आहे एकही योजना चालू ठेवायची नाही, सर्व योजना बंद करणार आहे. मी भाषण द्या करता भाषण देत नाही, पण सर्व योजना बंद करणार आहे. आपले आमदार, मी आमदार म्हणून टाकला आताच त्याला. आणि आता तर आपण ठरवलं आहे, बसा, आपण ठरवलं आहे की आता आपण दारू मुक्त दारू मुक्त सावनेर विधानसभा करणार आहोत, दारू मुक्त सावनेर विधानसभा करणार आहोत. आता आपण ठरवलं आहे, जसं मी कामठी विधानसभेत ठरवलं आहे, बसू ना मुला, लहान मुलं बसून ना. बंधू भगिनींनो, आपण ठरवलं आहे की आता कामठी विधानसभेत मी जाहीर केला अशी की ज्या ज्या ठिकाणी परमात्मा एक सेवकचे लोक आहेत, कुठं आहे परमात्मा एक सेवकचे लोक आहेत ते सर्व हातवर करा. परमात्मा एक सेवक. आता आपण प्रत्येक गावामध्ये परमात्मा एक भवन बांधून देणार आहे. चर्चा बैठकी करता परमात्मा एक भवन बांधून देण्याचा निर्णय आपण करतो आहे. बंधू भगिनींनो, वीस तारखेची निवडणूक आशिष देशमुखच्या नशिबाची नाही आहे. हे बसा रे पोरा, शांत बसा.
वीस तारखेची निवडणूक ही आशिष देशमुखच्या नशिबाची नाही आहे. मी तुम्हाला एकच सांगायला आलो, मला काल काँग्रेसवाला भेटला आशिष भाऊ, फारच मुजूर आहे काँग्रेसवाले, म्हणजे हारायला लागले तरी मुजुरीच करते. काल काय म्हणला काँग्रेसवाला, अरे कॅमेरावाले बंद करतो, बाजूवर ठेव, हो कॅमेरावाले इकडे बाजूवर, तुम्हाला कॅमेरा नाही चाहिए, इतना बड़ा कॅमेरा रखे सामने, बंद करो कॅमेरे सब. काँग्रेसवाले मुजूर आहे. मला एक काँग्रेसवाला भेटला म्हणजे आमचं सरकार येणार आहे. म्हणून तुझे सरकार कसे येणार आहे? ते म्हणजे आमचंच सरकार येणार आहे. अरे कसं येणार आहे? म्हणून तू एक काम कर, चहा पी माझ्यासोबत आणि मग सांग समजू. बंधू भगिनींनो, आपल्या जवळ भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी आणि अपक्ष दोनशे सोळा आमदार आहे. किती आपल्याकडे? आणि दोनशे सोळा आमदार लढून राहिले निवडणूक. आता बघा, मी कामठीतनं निवडणूक लढतो आहे, देवेंद्र फडणवीस नागपुरात लढतायत, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री मुंबईत लढतायत, ठाण्यामध्ये लढतायत. आपले दोनशे सोळा आमदार निवडणूक लढतायत, दोनशे सोळा आमदार लढतायत. पूर्ण दोनशे अठ्ठ्याऐंशी सीट आपण लढवल्या आहेत. एकाहून एक मोठे लीडर्स आपल्या सोबत आहे, अजित पवार लढतायत. बंधू भगिनींनो, तुम्ही सांगा, दोनशे सोळा आमदार आपल्या जवळ आहे, दोनशे अठ्ठ्याऐंशी सीट आपण लढतोय. सरकार बनवायला किती लोक लागतात? सरकार बनवायला किती लोक पाहिजे? मग दोनशे सोळा आमदार ज्यांच्याकडे आहेत त्यांचं सरकार बनणार आहे. कोणाचं सरकार बनणार आहे? सरकार कोणाचं बनणार आहे? आपलाच मुख्यमंत्री होणार आहे, आपलाच पालकमंत्री होणार आहे. आणि आशिष देशमुखजी पंचवीस हजार मताच्या वर मताने तुम्ही त्या भागाचे आमदार बनणार आहे, तुम्ही त्या भागाचे आमदार बनणार आहे. बंधू बंधू, तुम्ही त्या भागाचे आमदार बनणार आहे. मी तर पंचवीस हजार कमी सांगितलं तुम्हाला, तुम्ही जरा तावा द्या म्हणून. बघा काँग्रेसवाल्याचे हाल बघा. आशिष भाऊ ते म्हणते आमचं सरकार येणार आहे. मला सांगा, Congress, Sharad Pawar, Uddhav Thackeray, ninety ninety ninety, समजलं का तुम्हाला? अरे केळवद समजलं का? नाईन्टी नाईन्टी नाईन्टी, तिन्ही पार्ट्या नाईन्टी नाईन्टी नाईन्टी. आणि नाईन्टी घेऊन नाईन्टी घेऊन नाईन्टी घेऊन सरकार बनतं का? नाईन्टी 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 सरकार बनतं का? सरकार तर बनतं दोनशे अठ्ठ्याऐंशी वाल्याचं, सरकार तर बनतं आपलं नाईन्टी नाईन्टी वाल्याचं. म्हणून सुनील केदार साहेब, तुम्ही या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी धमक्या देऊ नका. अरे सरकार आमचंच येणार आहे, सरकार आमचंच येणार आहे. काल मी आशिषजी मी सांगितलं, साडेतीन कोटीचा केळवदचा आपला ब्रिज आपण मंजूर करतो आहे आणि या ब्रिजचं लवकरच टेंडर काढून या ठिकाणी देणार आहे. बंधू भगिनींनो, आशिष देशमुखच्या मागे कोण उभा आहे?
आशिष देशमुखच्या मागे विश्व गौरव युग पुरुष, अखिल विश्वातले सर्वात लोकप्रिय नेते, आपल्या देशाचे पंतप्रधान आशिष देशमुखच्या पाठीशी उभे आहे. आशिष देशमुखच्या पाठीशी उभे आहे. आशिष देशमुखच्या पाठीशी काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत, मुंबई पासून कलकत्त्यापर्यंत, कलकत्त्यापासून नागपूर पर्यंत, नागपूर पासून केळवद पर्यंत ज्याला विकास पुरुष म्हणतात असे नितीन गडकरीजी हे आशिष देशमुखच्या मागे उभे आहेत. आशिष देशमुखाच्या मागे समृद्धी महामार्गाचे जनक, या महाराष्ट्राला देशातला क्रमांक एक राज्य बनण्याकरता ज्यांनी संकल्प केला असे देवेंद्र फडणवीस जी आशिषच्या मागे उभे आहेत. आणि मी राज्याचा अध्यक्ष आहे पक्षाचा, आशीर्वादाने, तुमच्या आशीर्वादाने आशिषाने मी ठरवलं आहे. माझ्यामध्ये एवढी क्षमता पक्की आहे केळवदच्या बंधू भगिनींनो, माझ्यामध्ये एवढी क्षमता पक्की आहे की मी आता पक्षाचा अध्यक्ष आहे. मी एखादं पत्र प्रधानमंत्री, मुख्यमंत्री, कलेक्टर, ठाणेदारला पाठवलं ना, माझं पत्र कोणीच वापस पाठवत नाही. एवढी क्षमता तुमच्या आशीर्वादाने नक्की माझ्यामध्ये आहे. आणि मग आशिष देशमुखाला दिलेलं मत हे Chandrashekhar Bawankule ला दिलेलं मत आहे. मला केळवदला समजून घ्या, Chandrashekhar Bawankule ला जर मत पाहिजे असेल तर आशिष देशमुखाला द्यावं लागेल. आशिष देशमुखाला दिलेलं मत बावनकुळेच्या आशिष देशमुखाला दिलेलं मत आपलं सरकार आणण्याकरता आशिष देशमुख दिलेलं मत देवेंद्र फडणवीसांकरता आहे. आणि म्हणून काळजी करायची नाही, काळजी करायची नाही. आत्ताच निपटून टाकायचं आहे. अभि नाही तो ना. आशिष देशमुखांची तर अशी उडी टाकली आशिष देशमुखांनी. हे चालले होते काटोलमध्ये, म्हणून आशिष भाऊ काटोल नाही, कुंभारे साहेबांना सांगितलं, कुंभारे साहेब आपण थांबून जाऊ, पण आशिष भाऊला एकदा आणूनच दाखवू, काही चिंता करायची गरज नाही. पण कुंभारे साहेब काही मागे राहणार नाही आहे. कुंभारे साहेबांचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. लवकरच कुंभारे साहेब हे तुम्हाला चांगल्या पदावर दिसतील, योग्य पदावर कुंभारे साहेब न्याय होणार आहे. मी पक्षाचा अध्यक्ष आहे. जसं आशिष देशमुखाला ताकद दिली तेवढीच ताकद आम्ही मनोहर कुंभारला दिल्याशिवाय राहणार नाही, तेवढीच ताकद मनोहर कुंभारला दिल्याशिवाय राहणार नाही. बंधू भगिनींनो, काही काळजी करायची करणार नाही. वीस तारखेची निवडणूक ही तुमच्या नशिबाची आहे. आणि म्हणून वीस तारखेला काय करा, वीस तारखेला काय करा बहिणी भावांनो, किती नंबर? मी तुम्हाला एक काम सांगायला आलो आहे. माझं काम ऐकाल का? माझं काम ऐकाल? कोण कोण ऐकाल? हातवर करा. मी सांगितलेलं काम कोण कोण ऐकाल? सर्व ऐकाल व्यासपीठावरचे?
रामराव भाऊ मोहाडे, अरे तू रामराव तुम्ही चिंता करू नको, तुझे बरोबर होणार आहे. मुस्लिम तुम्ही चिंता करू नका, आपलं सर्व कल्याण होणार आहे, काय काळजी करू नका. मी अध्यक्ष आहो ना, माझी स्त्री लागणार आहे, काय चिंता नाही करायची. आणि केळवदकरांना साडेतीन कोटी रुपये मी काम देतोय, तुम्ही चिंता नको करा. बंधू भगिनींनो, साडेतीन कोटी पुलाकर देणार आहे. बंधू भगिनी एवढंच सांगतो, वीस तारखेला तुम्ही मला एक काम सांग मला एक काम सांगायला आलो. सकाळी लवकर सात वाजता झोपून उठा. किती वाजता? हे पोरांनो लवकर झोपून उठा रे, आपल्या आई वडिलांना उठवा झोपून. सात वाजता झोपून उठा. तुमचं घर आणि तुमच्या बाजूचे तीन घर, किती घर हो, किती घर? तुमचं घर आणि तीन घर, किती घर झाले? किती घर झाले? तुमचं घर आणि तीन घर. मला एक सांगा, या ठिकाणी बसलेला कोण कार्यकर्ता आणि बहीण भाऊ आहे ज्याला तीन घर माहित नाही? तुम्ही तीन घर ओळखता ना? कोण असा तीन घर ओळखत नाही? तुम्ही आशिष देशमुखाच्या कमळ चिन्हाकरता तीन घर आणि तुमचे घर चार घर अकरा वाजेपर्यंत कमळाची बटन दाबून वापस आणा. सर्वांनी चार चार घर घ्या, तुम्ही सर्व चार घर घ्या. पुढचे पाच वर्ष आशिष देशमुख तुमची सेवा केल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही चार घर सांभाळा, आशिष तुम्हाला पुढचे पाच वर्ष सांभाळेल. आशिषच्या मागे मी सुद्धा आहे, आमची दोघांची शेकड्याची जोडी आहे, काळजी करायची गरज नाही. शंभरच्या स्पीडने धावणार आहे. मी जेवढा सावनेर जेवढा विकास मी कामठी विधानसभेत करणार आहे आमदार म्हणून, त्यापेक्षा एवढाच विकास मी सावनेर विधानसभेत करण्याकरता आशिष देशमुख सोबत राहणार आहे. आणि म्हणून वीस तारखेला किती घरं? जोरात सांगा, किती घरं? मला खरं जबान द्या, तुम्ही चार घर देणार का? अरे शेतकऱ्याचे पाणी डांबरीकरण करायचे आहे ना, सावनेर केळवदचा साडेतीन कोटीचा पूल करायचा आहे ना, मग किती घरं? पक्का वादा पक्का. पाच वर्ष आमचा वादा पक्का, पाच वर्ष आमचा वादा पक्का. या सावनेर विधानसभेला महाराष्ट्रातली सर्वात चांगली विधानसभा केल्याशिवाय राहणार नाही. आणि मी शेवटचं सांगतोय बंधू भगिनींनो, सुनील केदार हे जमानतीवर आहे. कशावर आहे? कशावर आहे? पाच वर्ष जेल दिली आहे. किती किती वर्ष? आता सुनील केदारांना दोन हजार चोवीस म्हणजे आत्ताची निवडणूक आणि दोन हजार एकोणतीसच्या दोन निवडणुका लढता येत नाही. किती? त्यामुळे घाबरण्याचं कारण नाही. कोर्टाने जेल केली. आपण बघा कसं नशीब फुटतं. बावीस वर्षापूर्वी शेतकऱ्याच्या बँकेचे दीडशे कोटी रुपये केदार साहेब तुमच्या सहीने तुम्ही सही केली आहे. या केळवदच्या जनतेला सांगा, का तुम्ही बावीस वर्षापूर्वी दीडशे कोटी शेतकऱ्यांचे आपल्या सहीने व्यापारात देऊन टाकले? शेतकऱ्याचे पैसे होते, शेतमजुराचे पैसे होते, त्या दीडशे कोटीचे चौदाशे कोटी होतात. आज चौदाशे कोटी रुपये सुनील केदारकडे वसूल करायचे आहेत. किती वसूल करायचे आहे?
किती वसूल करायचे आहे? चौदाशे कोटी आहे बहिणी भावांनो. मी खोटं बोलत असेल तर माझ्या कधीच त्या ठिकाणी मी खोटं बोलेल तर माझ्या सभेला कधी देऊ नका, मला बोलायला कधी देऊ नका. चौदाशे कोटी रुपये आहेत. हे चौदाशे कोटी सुनील केदारकडे वसूल करायचे आहे. पाच वर्ष जेल झाली आहे आणि दोन वेळा निवडणुका लढता येत नाही, सहा वर्ष म्हणजे हे निवडणूक आणि पुढची निवडणूक. आता मला सांगा, जो जमानतीवर आहे, जो बेलवर आहे, तो केळवदचा उड्डाणपूल बांधू शकते का? केळवदचा पूल बांधू शकते का? विकास करू शकते का? काय करू शकते का? बंधू भगिनींनो, काही होणार नाही, काळजी करू नका. आणि म्हणून वीस तारखेला सकाळी झोपून उठला, काय म्हटलं मी? किती करा, किती करा, एवढ्या जोराने बटन दाबा दोन नंबरची, फक्त बटन सोडू नका, नाही तर आशिष देशमुख साहेब दोन तास लागते बटन चालू करायला. एवढ्या जोराने बटन दाबा, एवढ्या जोराने बटन दाबा, एवढ्या जोराने बटन दाबा की पंचवीस हजाराच्या वर आशिष देशमुख निवडून आले पाहिजे, पंचवीस हजाराच्या वर आशिष देशमुख निवडून आले पाहिजे. आणि बंधू भगिनींनो, अशी जोरानं बटन दाबा, चारशे चाळीस व्होल्टचा करंट असा करंट लागला पाहिजे की लाडक्या बहिणीची योजना बंद करण्याकरता ज्यांनी निर्णय घेतला, तुम्ही सुनील केदार तुमची जमानत जप्त केल्याशिवाय लोक राहणार नाही. तुम्ही महिलाची महिलाची योजना बंद करण्याचा निर्णय तुम्ही घेतलाय, तुम्ही सांगितलं आम्ही योजना बंद करू, तुम्ही सांगितलंय, आणि म्हणून आमच्या लाडक्या बहिणी तुम्हाला करंट लावल्याशिवाय राहणार नाही, आमच्या लाडक्या बहिणी तुमची जमानत जप्त केल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी बंधूंनो बहिणींनो, वीस तारखेला प्रचंड मतदान करा, प्रचंड मतदान करा. आणि सावनेरचा आमदार आशिष देशमुखजी जेव्हा आपलं सरकार महाराष्ट्रात बनेल, जेव्हा सरकार महाराष्ट्रात बनेल, मुख्यमंत्री आपला शपथविधी घेतील, आशिष देशमुखजी त्या ठिकाणी आपल्यासोबत सर्वांसोबत उभे राहिले पाहिजे, याची आपण सर्वांनी काळजी घ्या. आणि सावनेर मतदारसंघामध्ये अभी नाही तो, दोन्ही हात करून सांगा, अभी नाही तो, कोण कोण म्हणाल अभी नाही तो कभी नाही? तुम्ही जरा जोरात हात असा मुठा आवडून सांगा, अभी नाही तो, अभी नहीं तो. खूप खूप धन्यवाद.